सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ज्येष्ठ शिवसैनिक संजय पंढरीनाथ ढिकले व जेल रोड शिवसेनेच्या वतीने रिक्षा चालकांना मोफत सीएनजी गॅस उपलब्ध करून दिलाय. येणाऱ्या सत्तावीस जुलै रोजी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त nashik जिल्ह्यात भगवा सप्ताहाला सुरुवात झाली आहे. ज्येष्ठ व कट्टर शिवसैनिक संजय ढिकले यांनी जेल रोड व nashik रोड भागातील रिक्षा चालकांना मोफत सीएनजी गॅस वाहनांमध्ये भरून उद्धव साहेब ठाकरे यांना अनोख्या पद्धतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. अरे उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.
जेणेकरून रिक्षाचालक nashik रोड जेल रोड भागातील अपंग, वृद्ध व रुग्णांना मदत व्हावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती संजय ढिकले यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. शिवसेनेचे कुलदीप आढाव, बाळासाहेब ढिकले, नितीन पाटील यांनी या अनोख्या लोकोपयुक्त कार्यक्रमाचे स्वागत केलंय. यावेळी बहुसंख्य रिक्षा चालकांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन लाभ घेतलाय. तसेच राजाभाऊ सोनवणे, रतन बोराडे, राजू अवस्थे, रमेश सूर्यवंशी आदी शिवसैनिक प्रभाग क्रमांक अठरातील रिक्षा चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या शिवसेना जेलरोड विभागाचे उपविभाग प्रमुख आदरणीय संजयभाऊ ढिकले यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करण्यासाठी आणि साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे आपले रिक्षा चालक आहे त्या सर्व रिक्षा चालकांना मोफत सीएनजी वाटप या ठिकाणी त्यांच्या वतीने करण्यात आलं आहे. हे सीएनजी वाटप कासाठी आहे का जे आपल्या समाजामध्ये त्या साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी जे कोणी गोरगरीब असतील किंवा रुग्ण असतील यांना मोफत सेवा या सी यांच्या माध्यमातून, या रिक्षा चालकांच्या माध्यमातून देण्यात आहे. आणि शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं काम खऱ्या अर्थानं संजीव भाऊ ढिकले गेली तीस चाळीस वर्षापासून या भागामध्ये करत असतात. आणि आज पुन्हा एकदा त्यांनी हे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे असं हे काम केले, हे काम त्यांना खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी आणि एक नवचैतन्य देणारं असेल. आणि या निमित्त फक्त साहेबांचा वाढदिवस आहे. मी पुन्हा एकदा संजूभाऊ ढिकले यांच्या या कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना आमच्या शिवसेना जेलरोड विभागाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
श्री बाळासाहेब पंढरीनाथ ढिकले बोल कट्टर शिवसैनिक बोलतोय. संजय ढिकले हे निष्ठावंत कार्यकर्ते, गेल्या चाळीस वर्षापासून कार्यकर्ता आहे.
गोरगरिबांची सेवा करण्यासाठी रिक्षा चालकांना मोफत सीएनजी वाटप हा उपक्रम त्यांनी ठेवला आहे. या उपक्रमाचा सगळ्या जेलरोड वासियांनी, रिक्षा चालकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. उद्धव ठा साहेब ठाकरे ठाकरे साहेबांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देत आहे. जेलरोड जेलरोड विभागाकडून.
सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जेल रोड शिवसेनेचे खंबीर नेतृत्व, झुंजार नेतृत्व संजय भाऊ ढिकले यांनी प्रभागातील व शहरातील रिक्षा चालकांसाठी मोफत सीएनजी गॅस वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या वाटपाचा उद्देश एवढाच आहे की आपल्या भागातील, आपल्या परिसरातील, आपल्या वार्डातील जर कोणी अंध, अपंग, हँडिकॅप, आजारी व्यक्ती असेल, त्याचा रिक्षा चालक मोफतपणे त्यांचा प्रवास घडवून आणतील. आणि संजू भाऊ ढिकले यांची अखंडपणे ही सेवा चालू आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर संजू भाऊ ढिकले व त्यांचे शिवसैनिक सदैव काम करत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याप्रमाणे हा वसा आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. आणि माननीय उद्धव साहेब ठाकरे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवितो. या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्या जेल रोडमधल्या परिसरातील अठरा नंबर प्रभागातील रिक्षा चालकांनी याचा लाभ घ्यावा आणि गोरगरीब जनतेची सेवा करावा. हे सी एन जी टाकल्यानंतर गोरगरिबांची सेवा करावा, हीच आमची इच्छा.